व्हिडिओ क्रिएटर आणला एवढ्यानं तू आधी.
गाईज, आपली इथं आज 8 वाजता शो आहे, ऑर्केस्ट्रा आकाश मुने. आई म्हणते कुठल्या तरी पोरीला घेऊन ये पाय पडायला. आईला सांगतोय नको, तरी आई म्हणते घेऊन ये. बोल काय. हे गाईज, गुड मॉर्निंग. आज आहे गणेश चतुर्थी. आता मी उठले, आंघोळ बिंघोळ घेतले, घरच्या लावलं कामाला. पहिले एक काम करतो, कपडे बिपडे घालतो, नंतर तुम्हाला भेटतो. काहीच तयारी झाली माझी. आरतीचं ताट घेतो आणि त्या घरी जातो. आता तुम्हाला आता तिकडे गेले भेटतो डायरेक्ट. आता जातो त्या घरी. या दोघांची लय भांडणं होतात. तुला मारतो का तो? वेदे मारतो तुला? तू मारतो त्याला? नाही का रे? तू मारतो याला का? ये बघू, मार बघू एकदा. ये मार बघू परत. निघत मारला. ये मार, ये बघू कसा मारतो, बघू ये. ये बघू, ये. ये मार, ये. ये ना. ये चल, जाऊ दे, चल मार. ये जा जा, मार खा जा जरा. मारू दे, चल मारू दे. थोडासा मारतोय गे. मार थोडा मार. आला बघतो, मार. अरे तू पण पटकाव ना त्याला. साई, ऐ मार त्याला. धर धर डायरेक्ट. लिस्टीप लावून आणि जा. हा का असे लिस्टीप बिस्टीप लाव जरा. काहीच फोटोशूट केला. आता आम्ही चालू गणपती आणायला. आता डायरेक्ट तिकडे भेटतो. तर गाईज, आरती झाली ना, फुल घाम घामा घाम, सगळी घामा घाम झाले.
प्रदक्षिणा पदे पदे यानि कानि च पापानि जन्मान्तरभूतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे यानि कानि च पापानि
फुल घाम घाम, फुल घामा घाम.
प्रदक्षिणा पदे पदे. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आकाशात् यथा गच्छति सागरं सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री महागणपते नमः. साष्टांग प्रणमामि. जय जय रघुवीर
गणपती बाप्पा. गाईज, आपल्या गणपतीची आरती बिरती झाले. आता आमचा दुसरा गणपती बसवायला जायचं. इथं पाया बिया पडतो. तर गाईज, माझे फॅन भेटतात मला, नुसते फोटो काढायला बोलतात. बारीक बारीक फॅन असे. नंतर काढू फोटो. चला. तर गाईज, गणपती घेतला आपला, आता चाललो.
गाईच आता आरती विरती झाली आमची. आता गावात पाया पडायला जातो, तुम्हाला दाखवतो कुठे कुठे जातो.
अण्णा जागाच नाहीये म्हणून ते टेबल ठेवला ना, मग बरोबर
बघा कशा घाबरवतात सासऱ्याला, तुम्हीच बघा.
पाय वरती येत.
पाय वरती होतो, मग खाली पाय ठेवत.
नको. तू आधी आला मला आता लागला डोक्याला परत. नको वरती आली.
बाई पाय पडायला जाणार आहे का?
अरे ते आरती करायला बोल.
मग राग येईल ना तिला.
जाऊ दे, नाही नाही.
मी घेऊन येतो चल, रिक्षा गाडी टू व्हीलर काय बाय. गणपती आहे ना त्यांची ते
माहिती नाही.
लावू का फोन?
काय?
लावू फोन तिकडं.
नाही.
गाईज आता लय जोरात पाया पडतोय. गाईज आता मी इकडे पाया बिया पडतो आणि गावात पाय पडायला जातो आणि तुम्हाला दाखवतो मी कुठे कुठे पाय पडायला जातो आणि बाहेर गेलो पण दाखवतो तुम्हाला. तर गाईज माझे फॅन आलेत फोटो काढायला.
लोकांनी टपून नाही टपून लोकांनी टपून मला कधी व्हिडिओ कधी आम्ही बघू.
नंतर गाडी जावल्या गाडीला जावल्या. हा हे अशी बघा ना कसं काम करायला लागतात गाईज. माझा पाय वगैरे पडून झालंय. काय बोला बोला ना,
Big fan sir, big fan, big fan sir, big fan, big fan sir.
नंतर फोटो काढू का. गाईज माझे असे खूप सारे फॅन आहेत गावात. यातले माझे एक फॅन बघा. अंकल काय
अंकल म्हणा आता आप्पा बोलतो.
आई म्हणते कुठल्या तरी पोरीला घेऊन ये पाय पडायला. आईला सांगतोय नको तरी आई म्हणते घेऊन ये. बोल काय हा, बोल ना. मग काला पोरी ना बिरी ना घरी. अ, पागल. गाईच बघा ना काय बोलली आई. मग येऊ तू आण लोकांच्या पोरी. मग मग आई तू थांब मग सांगायला.
जेवता म्हणतो माझ्या मैत्रिणी असे दोन अशी एक तो नाही का नाही जेवता.
आई तुला वाटते मैत्रिणी येईल माझी? काहीच माझ्या नावाची
अरे बापा म्हणजे जेवायला नाही आला का?
पप्पाची मैत्रीण येणार आहे.
वरती हे सांगू
पप्पा जेवला का? मग नाही येणार.
पप्पा जेवायला बसलाय. या ना.
अरे गाईच ऑपरेटर
Ganpati Bappa
Morya.
नाही येणार या, नाही येणार. Copyright coming. अरे बच्चे. तर काही आपण डीजे घेतला नवीन. रुतबा कमी नाही आला पाहिजे. लाल लाल. गाईस, रात्री शो आहे आपला. डीजे.
गाईच आपली इथं आज 8 वाजता शो आहे. ऑर्केस्ट्रा आकाश मुने, Rohit.
Rohit Mune Operator आणि ऑर्गनायझर
केतन शेठ आणि लाईव्ह ट्रेलिका Rutik mune.
Photography.
अरे प्रेझेंटेशन, अँकरिंग, अँकर.
तर गाईज भेटूया आपण.
गाईच आपल्या इकडे बकासूर आणि सर्जा बघा. बकासूर आणि सर्जाची जोडी घेतली भगवान दादानी. रोख 4 कोटी दिले त्याही. तर आता मी पाया बिया पडतो, पाया पडतो मी, नंतर भेटतो.
व्हिडिओ क्रिएटर आणला एवढ्यानं तू आधी. नाही नाही
काहीच गावातली पोरं शूट करतात. आता माझ्या बरोबर फोटो काढायला येतील. मी गेलो.
गाईज आज आपले 1K होणार आहेत गाईज.
तर गाईच आपले जयेश शेटचे 1K होणार आहेत. जे एकविराचे व्हिडिओ करतो तुम्ही स्टेटस ठेवता तो जयेश मुने. जयू, जय तुझा आयडी सांग.
3196.
3196.
मा 500 होती, मा 500 होती.
तर गाईच माझं यूट्यूबला 8000 करायचे, तर लवकरात लवकर जाऊन मला सबस्क्राईब करा. 8000 झालं पाहिजे माझं सबस्क्राईब. तुम्हाला कसं वाटतंय, झालं पाहिजे का नाही 8000? काय रे?
15,500.
15,500 सुयेची इच्छा आहे. तर गाईच लवकर जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. का पाया पडू आता तुमच्या. तर गाईच फुल घाम फुटलाय मला. बघा कसा लुक केला आज. तुम्हाला नंतर दाखवतो लुक. गाईच हा चेहरा तुम्ही ओळखत असेल, कुठेतरी बघितला असेल, तुम्हाला दाखवतो. तर गावातली पोरं शूट करायला लागले.
कोणतं साईडला चांगलं
काकी मम्मी जेवायला बसले सगळी. मला काही बोल बी नाही जेवायला हे काय काय. आता बघा तुम्ही, तुम्हीच बघा. जेवायलाच नाही कोणतेही मला. झोपतो मी आता. आम्हाला पाया पडायला जायचे आणि यांचा अजून शूटच चालू आहे इथं. काय बोलायचं आहे ना आता, घामलंय फुटते.
मजा मजा.
मांडीव मांडीव.
नमक.
तू घे ना, बोल ना.
घे.
भाई कितने तो 10 का एक. तीन देतो. हे तीन लेला.
10 रुपये दे.
आणि ताम दादो इथं बे माईक ताम आधा होत.
ए उतरवलं मला.
ये घे 10 रुपये.
हे दो.
Thank you, bye bye bye.
Thank you, thank you.
भेटू उद्या.
चल बसतो का?
चलता हूँ.
बसतो.
चलो चलता हूँ.
मला भेटला.
काय काय घेतलंय का आला?
ए बुद्धी के.
तर गाईज मामा भेटला, मामाला लिफ्ट दिले आपण. मामा कुठे झाला? अंतरातला?
अंतरातला.
कोणची इथं?
राजा सरपंच.
हा त्याच्या इथं का?
हा त्या इथे.
पाय बरं.
हा पाय पडा.
मला काम आहे.
कुठून आले तुम्ही?
हा गुडवंश.
आले कुठं? गुडनशेच.
गुरुवांचा अड्डा.
आता शर्ती विरती कधी आहे काय?
आता सर्दी नाही ना, पाऊस पडतो.
तरी पण पाडगावला होता ना त्या?
हा पाडगाव होत्या, आता कमी होत्या ना पाडगाव.
माझ्या भावाची ताले पाय पडायला गणपतीच्या. भाऊ काय बोलतोय, घरीच जाऊ नको.
नको जाऊ, राहू वस्तीला पत्ते केलो.
पैसे देशील?
देईल ना.
चालेल मग. भावाचं फुल जिम जिम लवर आहे भाई फुल.
बघून दाखव.
तिकडे एक डब्बा आहे, नुसतं डब्बा डब्बा खातो. काय आहे, काय समजा नाही याच्यात काय आहे. एक दिवस मी पण खाईल.
कप घेतो.
प्रशांत शेटची झाले आता पाय पडायला बाप्पाच्या.
कप घे.
प्रशांतचा मान राखत म्हणून चहा घेतो.
एक थोडा घे. अरे घे.
तर काही तुम्ही सिनेमॅटिक बघा.
तुम्ही आता सिनेमॅटिक बघा.
घे चहा.
पोरगी पसंत असेल तर कमेंट मध्ये सांगा.
आजी पोरगी नको बोललो, मला चहा घ्यायला लागते. ए प्रशांत.
चहा पितो. फुल घामाघूम झालं, लय ठिकाणी पाया पडलो. आता घरी जाऊन मस्त आराम करतो.
प्रशांत.
रात्री नाईट आहे माझी.
प्रशांत वायफाय दे ना.
Reel star Dnyanesh, Dnyaneshwar army boy भेटलाय मला. मी याचा मोठा फॅन आहे गाईस. तर याला चालवलाय कडावला नाही, आमच्या घरी चालवलं, सॉरी आमच्या घरी चालवलंय. आणि याची कटिंग पण करायची, याला प्रत्येक नाही का येतो आता. तुम्हाला डायरेक्ट आता घरी गेले भेटतो. फुल घामाघूम झालं. तर गाईच मी झोपलो होतो, आता उठलोय, आता आलो जेवायला. आता मी जेवतो आणि पत्ते घ्यायला जातो.
तुझा एक लायतो जाऊन दे.
तो मुद्दा फोटो काढतोय.
या जर मला कोण आहे तुम्हाला?
Big fan.
तुम्हाला बिग फॅन भेटलाय मयुरेश. असं आता मी प्रॅक्टिस दिलाय. जाऊ का?
चालन.
पत्ते घ्यायचं का?
हा, पत्ते खेळतो.
बोल काय तर गाईडला.
काही आता पत्ते खेळतो मी.
किती रुपये आहेत?
10 रुपये आहेत.
तर काहीच भगवंतांची तर डान्स चालली आता. चला गाईज, आता दीदींची तिथे जातो. तर इकडे पत्ते घालतात. हे काय?
पैसे बँक का? इथं मीच भिकारी आहे. गाईच पोरं पत्ते खेळतात.
किती? चार पाच पाच.
गाईज, खूप वाईट परिस्थिती आहे माझ्या.
1 लाखाचा मोबाईल आहे तरी पण खूप.
खिशात एक रुपया नाही माझ्या. तर गाईच आमची पावभाजी करायला घेतले. मी येतो का? करून ठेवा. हा का भाऊ, येतो मी. कांदा बिंदा कापून ठेव. नाही नाही. तर गाईच आता मी चाललो. पोराने मिक्सर घेऊन दिलाय मी, तो बघतो आता कशी वाजवते ती. याने मिक्सर घेऊन दिलाय मी, आता व्यवस्थित वाजवतात का नाही तेच चालले बघायला. बॉलवाला आले मला. चालेल, चला आता तुम्हाला माझे बारके बारके फॅन पण आलेत आमच्याकडे. सृष्टी, काय बोलतेस?
राहू दे, काय ना काय सांगतो आपला.
काहीच पावभाजी झाली, आता मी आलोय. अय. ना गाईच.
आला रे आला, जा जा महापौर आला, जा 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 इकडे दे माझ्याकडे.
आता पावभाजी झाले, पावभाजी खातो मी. तुम्हाला नंतर भेटतो.
कुक.
अरे खाना पट. तर गाईच पावभाजी खाल्ली आणि डायरेक्ट झोपायला आलो. आता झोपतो ना. तुम्हाला ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि पुढचा ब्लॉग नक्की बघा.